लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हद्दपारीची कारवाई केलेली असताना देखील पूर्वपरवानगी न घेता शहरात वावरणाऱ्या दोघा तडीपारांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यात. वेगवेगळ्या भागात हे दोघे मिळून आलेले आहेत. या प्रकरणी अंबड आणि उपनगर पोलीस ठाण्यात हद्दपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लक्ष्मण उर्फ लक्षा राजेंद्र कोळी आणि मयूर अनिल जानराव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित तडीपारांची नावे आहेत. वेगवेगळ्या भागात राहणारे कोळी आणि जानराव यांच्या गुन्हेगारी कारवायांमुळे पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध दोन वर्षासाठी हद्दपारीची कारवाई केलेली आहे. शहर आणि जिल्ह्यातून दोघांना तडीपार करण्यात आलेलं असताना देखील त्यांचा वावर शहरात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार सोमवारी बावीस जुलै रोजी दोघांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. कोळी हा दत्तनगर येथील घरकुल रोडवरील रौंदळ बार भागात, तर जानराव भीमनगर येथील धर्मनाथ सोसायटीच्या समोरील सम्राट गार्डनच्या भिंतीलगत आढळून आलेला आहे. ही कारवाई एमआयडीसी पोलीस चौकी आणि शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं केलेली आहे. या प्रकरणी एमआयडीसीचे अंमलदार अर्जुन कांदळकर आणि युनिट दोनचे कर्मचारी प्रकाश भालेराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस दप्तरी नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.